बाबासाहेब आंबेडकर, तथागत गौतम बुद्ध यांची पुष्पाने दीपाने पूजन करून मीटिंगला सुरुवात करण्यात आली. भारतीय बौद्ध महासभा शहर शाखा नांदेड उत्तर. आज दिनांक सतरा सहा दोन हजार पंचवीस रोज मंगळवार सायंकाळी ठीक पाच वाजता स्थळ माता रमाई आंबेडकर बुद्ध विहार सहयोगनगर नांदेड येथे माननीय ईश्वरराव जोंधळे शहर अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचे आयोजन करण्यात आले. बैठकीत पुढील प्रमाणे विषयांवर चर्चा करून निर्णय घेण्यात आले. मागील मीटिंगचे वाचन व मान्यता देणे, जमा खर्चाचा हिशोब, आजीवन सभासद, वार्षिक सभासद, शहर शाखेच्या वतीने वीस चिवर तयार करण्याबाबत, समता सैनिक दलातील सैनिकांची संख्या वाढवण्याबाबत, विविध शिबिरांचे आयोजन करण्याबाबत, शहरामधील वार्ड शाखा स्थापन, बैठकांना सतत अनुपस्थित राहणाऱ्या पदाधिकाऱ्यांना संबंधी योग्य ते निर्णय घेणे. मीटिंगला पदाधिकारी उपस्थित होते. ईश्वर जोंधळे अध्यक्ष, रमेश कोकाटे सरचिटणीस, रामराव कदम कोषाध्यक्ष, चंद्रकांत घोडगे, प्राध्यापक बंडेराव सर, आनंदरावजी जोंधळे, सदाशिव हनुमंते, यशवंत ढगे, विजय पोपुलवाड, प्रकाश जोंधळे, केशव वाघमारे, ऋषिकेश भद्रे, मेथीकर सर, अनिल लोणे. नंतर शरणते गाथा घेऊन मीटिंगचा समारोप करण्यात आला.